पाथर्डी तालुक्यातील सर्व गणेशोत्सवाच्या मिरवणुका पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि उत्साहात पार पडल्या. डीजेमुक्त गणेशोत्सवाची सुरुवात पाथर्डी तालुक्यातून झाली. या काळात एकही डीजे वाजला नाही. ही अत्यंत अभिमानास्पद आणि इतरांना दिशा देणारी बाब आहे. हा डीजेमुक्त गणेशोत्सव राज्यासाठी पथदर्शी ठरेल, असं प्रतिपादन अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केलं. पाथर्डी पोलीस ठाण्याच्या वतीनं यावर्षी गणेशोत्सव काळामध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या मंडळांना विविध पारितोषिकं देण्यात आली. या बक्षीस वितरण कार्यक्रमावेळी SP घारगे बोलत होते. यावेळी आमदार मोनिका राजळे, प्रांताधिकारी प्रसाद मते, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, उद्योजक राजेंद्र शेवाळे, माजी उपनगराध्यक्ष नंदकुमार शेळके, बजरंग घोडके, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सचिन वायकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल गर्जे, प्रतीक खेडकर, आजीनाथ डोमकावळे, सचिन नागापुरे, प्राचार्य अजय भंडारी, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, निवृत्ती आगरकर, संदीप ढाकणे, पोलीस कर्मचारी नागेश वाघ, नितीन दराडे, अमोल आव्हाड, सुहास गायकवाड, मधुकर कोकाटे, महेश रुईकर, इजाज सय्यद, बाबासाहेब बडे, सागर बुधवंत, सोमनाथ घुगे यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि गणेश मंडळांचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शहरातील सुवर्णयुग तरुण मंडळाला प्रथम क्रमांकाचं, तिसगाव येथील सिद्धिविनायक तरुण मंडळाला द्वितीय, तर अमोल गर्जे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या श्रीराम तरुण मंडळाला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक, चषक आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. शहरातील आजीनाथ डोमकावळे यांचे पावन गणपती प्रतिष्ठान, दोस्ती तरुण मंडळ, संत वामनभाऊ तरुण मंडळ, अष्टवाडा तरुण मंडळ, सुवर्णयुग परिवार, एकलव्य तरुण मंडळ, जय भवानी मंडळासह तालुक्यातील विविध 19 मंडळांनाही सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तालुक्यातील एक गाव एक गणपती संकल्पना राबवणाऱ्या गावांचाही यावेळी विशेष गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस प्रमुख घारगे म्हणाले की डीजेचा व्यवसाय करतात त्यांच्या कुटुंबातील लोकांनाच डीजेचा आवाज नकोसा वाटतो. गणेशोत्सव काळात आम्ही जिल्ह्यातील 62 तर ईदच्या सणामध्ये 13 डीजेंवर कारवाई करत त्यांची सर्व यंत्रणा जप्त केली आहे. ती त्यांना आम्ही परत देणारही नाही. यातील बहुतेक डीजे बाहेरच्या जिल्ह्यातील आहेत. या कर्णकर्कश आवाजानं हजारो लोकांच्या कानाचे पडदे फाटलेत. गरोदर महिला, वृद्ध व्यक्ती, लहान बालकं, विद्यार्थी, हॉस्पिटल, हृदयरोगी यांना याचा मोठा त्रास होत असल्यानं सर्वांनीच आता विविध जयंती, सण उत्सवामध्ये डीजे न वाजवता पारंपरिक वाद्य वाजवावेत. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी तालुक्यात डीजे बंदीच्या आदेशाचं पालन करण्याचं चांगलं काम केलं म्हणून त्या गोष्टीचा आणि आपल्या सर्वांचा गौरव करण्यासाठी मी मुद्दामहून येथे उपस्थित राहिल्याचं त्यांनी सांगितलं.
आम्ही यावर्षी ठरवलं होतं की हे जे काही डीजे असतील, सिस्टम्स असतील, त्यांच्यावरती कारवाई करायची. मंडळाला आम्ही सक्त सूचना दिलेल्या होत्या की याचा वापर आपण करू नका म्हणून, परंतु तरीसुद्धा काही मंडळांनी म्हणजे त्याचा वापर केला. आणि आपल्या फक्त माहितीसाठी सांगतो की जिल्ह्यामध्ये आम्ही 10 दिवसात 62 अशा डीजेच्या सिस्टमवरती कारवाई केली आणि त्यांच्यावरती गुन्हे नोंद केलेत. ह्या सर्व सिस्टम जप्त केल्यात.
आता फक्त गणेश मंडळ नाही तर काल ईदच्या मिरवणुका झाल्या, तर ईदच्या मिरवणुकावरती पण 13 गुन्हे नोंद झालेत की ज्यांनी डीजे वापरलेला आहे. असे 62 + 13 इतके 80 गुन्हे आम्ही ह्या 10 दिवसामध्ये दाखल केलेत. हे सगळे सिस्टम जप्त केलेले आहेत. हे सगळे सिस्टम ज्यांच्या आहेत ते बारामती, पुणे वगैरे किंवा जळगाव वेगवेगळ्या भागातून नाशिकमधून आलेले आहेत. नगर शहरातले किंवा नगर जिल्ह्यातले कमी आहेत. आता यांना वाटत होतं की आम्ही हे सिस्टम त्यांना दुसऱ्या दिवशी परत देणार आणि त्यांनी परत दुसरीकडे वाजवायला मोकळे, पण आम्ही हे सिस्टम त्यांना परत दिलेली नाही आणि आम्ही देणार पण नाही. सुरुवातीला मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये ताईने आवाहन केलं, आमच्या पोलिसांनी म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर त्यांनी आवाहन केलं आणि त्या सगळ्याला तुम्ही सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि पाथर्डी शहर आणि तालुक्यामध्ये एकही डीजे वाजला नाही. ही अत्यंत अभिनंदनाची आणि म्हणजे म्हणजे अगदी प्राऊड फील होतो मला की आणि म्हणून मी पुजारी साहेबांनी मला काल सांगितलं असा आम्ही प्रोग्राम ठेवला आहे, तुम्ही याल का? मी म्हटलं मी नक्की येणार. कारण काय की एका बाजूला आम्ही ज्या पद्धतीनं एवढे गुन्हे नोंद करतोय, कारवाया करतोय आणि अशा पद्धतीनं एक तालुका असा आहे की कुठंतरी शांतपणे याला प्रतिसाद देतोय, ही बाब अत्यंत चांगली आहे. आणि म्हणून म्हटलं की या सगळ्या लोकांना मला भेटायचं आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी. आणि ताई आपल्याला खूप म्हणजे मी म्हणजे आपले आभार व्यक्त करेन की आपण वेळोवेळी म्हणजे मोटिवेट केलेलं आहे, याबद्दल आपण म्हणजे या गोष्टीचा म्हणजे काय की जे काही समजा पोलिसांनी भूमिका मांडली यासाठी आपणही आग्रही राहिले. आणि खरं तर म्हणजे काय असतं की चांगल्या गोष्टीची सुरुवात जी असते तर ती या निमित्तानं होत असते. मला वाटतं की जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका हा जो आहे तो पथदर्शक आणि दिशादर्शक म्हणजे डीजे बंदीच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे असं मला या निमित्तानं वाटतं. याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि
यावेळी आमदार मोनिका राजळे यांनीही सर्व मंडळांचे अभिनंदन करत आगामी काळात ही समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचं आवाहन गणेश मंडळांना केलं.
ते ज्यांना आज सन्मानित करण्यात आलंय ते सर्व गणेश मंडळाचं आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून आमच्या सर्व व्यासपीठाच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करते. अतिशय अभिमानाचा दिवस यासाठी म्हणेल की आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य केलं आणि म्हणून आज SP साहेब आपल्या या गणेश उत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी. मला वाटतं माझ्या या 10 वर्षाच्या कार्यकाळात पहिल्यांदाच पोलीस स्टेशनला असा सन्मान गणेश मंडळांचा होतोय, त्यामुळे पुजारी साहेबांचा आणि पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल. शेवटी प्रशासन आणि ग्रामस्थ आणि तिथले नागरिक यांच्यामध्ये समन्वय असणं, एखादी अडीअडचण चर्चेद्वारे सोडवली गेले तर एक दृढ संबंध त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि म्हणून प्रशासनामध्ये काम करत असताना अनेक मर्यादा अधिकारी लोकांनाही असतात आणि मर्यादेपलीकडे की अधिकाराच्या बाहेर जाऊन त्यांनाही काही काम करता येत नाही, परंतु समन्वयातून चर्चेतून आपल्याला अडीअडचणी सोडवता येतात. आणि म्हणून खरं तर साहेबांनी तर कौतुक केलं पाथर्डी तालुक्याचं की मी आवाहन केलं आणि डीजे बंद झाले. आता माहीत नाही त्याच्यातले किती आतल्या आत नाराज झाले असतील की डीजे वाजू दिला नाही, परंतु कुठेतरी एक पाऊल आपण या ठिकाणी टाकले. अनेक अडीअडचणी आहेत. खरं तर गाडी जाऊन आम्ही जरी लग्नाला गेलो तर आमचीच गाडी काचा त्या ठिकाणी खूप हादरे बसतात. आणि म्हणून आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने, निसर्गाच्या दृष्टीने, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने कुठंतरी कठोर पावलं या ठिकाणी उचलावी लागतात आणि ती आपल्या सर्वांसाठीच आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आपण अतिशय भव्य दिवाणी पारंपरिक पद्धतीने कुठेही या 10 दिवसाला ईदला आणि गणेशोत्सवाला कुठलंही गालबोट लागलं नाही. अतिशय चांगल्या शांततामय वातावरणात आपली गणपतीची मिरवणूकसुद्धा पोलीस प्रशासनाने, सर्वच प्रशासकीय यंत्रणेने या ठिकाणी योग्य नियोजन केल्यामुळे विसर्जनसुद्धा वेळेत झाले. पुढच्याही वर्षी गणरायाचं आपण अतिशय भव्य दिव्य, जसे आज 5 गावांनी एक गाव गणपती केलं, तालुक्यामध्ये आपल्या 108 ग्रामपंचायती आहेत, जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी आपलं ही संकल्पना राबवा.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी केले. सूत्रसंचालन अजय भंडारी यांनी केले, तर आभार उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांनी मानले. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.